बाळासाहेब ठाकरे असा एक माणूस होता, त्याला अंडरवर्ल्डचा डॉन दाऊद इब्राहिम सुद्धा घाबरत होता. असं म्हणतात त्याच्या मर्जीशिवाय महाराष्ट्रामध्ये एक झाडाचं पान सुद्धा हलत नव्हतं.
बम फटते हैं, उसके बाद में जो राइट होते हैं उसमें शिवसेना का हाथ रहता है।
हाथ नहीं, पांव रहता है।
परंतु अशी एक गोष्ट होती, बाकी राजकारणापेक्षा एक गोष्ट वेगळीच होती, ते म्हणजे कट्टरता. ते मुस्लिम विरोधी होते.
A mad, mad Hindu. What about the Muslims? When they lock out the people in Jogeshwari and they burn the building where all the Hindus died, nobody shed a tear for, for that.
त्यांनी डायरेक्ट एका इंटरव्ह्यू मध्ये सांगितलं होतं की आपण मुस्लिमांना शिक्षा देणं हे कोणतं चुकीचं नाही. या त्यांच्या बोलण्यामुळे त्यांच्यावर केस सुद्धा फाईल झाली होती. परंतु बाळासाहेबांच्या आयुष्यामध्ये असं काय झालं होतं की ते इतके मुस्लिम विरोधी झाले होते? मित्रांनो, विचार करा, एक साधारण माणूस, एक व्यंगचित्रकार तर राजकारणातला सर्वात मोठा डॉन बनला तो. चला तर मित्रांनो, हा प्रवास जाणून घेऊया, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बाळ केशव ठाकरे त्या जानेवारी एकोणीसशे सव्वीस मध्ये त्यांच्या राजकारणाच्या पार्श्वभूमीमागे त्यांच्या वडिलांचा खूप मोठा हात आहे. त्यांचे वडील म्हणजे केशव ठाकरे हे एक व्यंगचित्रकार होतेच, परंतु त्यांच्याबरोबर संयुक्त महाराष्ट्राचे अध्यक्ष सुद्धा होते. त्यांच्या वडिलांमुळे बाळासाहेब ठाकरेंना सुद्धा व्यंगचित्राचा नाद लागला होता. परंतु ते एक चित्रकार होते. परंतु त्यांच्या पॉलिटिक्स लाईफची सुरुवात आणि प्रोफेशनल लाईफची सुरुवात एका दिग्दर्शकातून त्यामधून झाली होती. त्या पत्राचं नाव होतं the news express. या पत्रामध्ये त्यांनी काय केलं, राजकारणाविषयी माहिती टाकायची. मी तुम्हाला सर्व माहिती सांगणारच आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, तुम्हाला सर्वांना माहितच आहे, मुंबई हे भारतात जर पहिल्यापासूनच कॅपिटल सिटी म्हणून ओळखला जात होता. परंतु तेव्हा मुंबईमध्ये काय झालं की मुंबईमध्ये गुजरातचे, साऊथ इंडियाचे लोक येऊ लागले आणि ते नोकरी करू लागले. त्यामुळे काय झालं, महाराष्ट्राच्या लोकांना मुंबईमध्ये नोकरी भेटत नव्हती आणि बाहेरच्या लोकांचं प्रमाण सुद्धा वाढत चाललं होतं. हेच थांबवण्यासाठी बाळासाहेब ठाकरे यांनी स्वतःचं मार्मिक सुरू केलं, ते म्हणजे एक पत्र, एक न्यूजपेपर. ते मार्मिकमध्ये काय सांगायचे, मराठी लोक कुठे कमी पडतात, ते महाराष्ट्राच्या लोकांच्या हक्काबद्दल बोलू लागले आणि हेच त्यांचं सर्व लोकांना आवडूच लागलं. आणि त्यानंतर बाळासाहेबांचं हे पत्र संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरू लागलं होतं. त्यानंतर त्यांना काय वाटलं, नुसती बातमी टाकून काही होणार नाही, त्यांना ऑलरेडी लोकांचा सपोर्ट होताच. त्यामुळे त्यांनी एकोणीसशे सहासष्ट मध्ये शिवसेना या पक्षाची स्थापना केली. ही पार्टी तशी स्थापना झाली तसेच कामे करू लागली, लगेच कामाला लागली, कुठे आंदोलने करू लागली, कुठे हक्क मागू लागले. परंतु त्यामुळे बाळासाहेबांचं काय झालं, ते आंदोलने करू लागले, त्यामुळे त्यांना जेलमध्ये टाकलं. परंतु असं म्हणलं जात होतं, एकदा बाळासाहेबांना जेलमध्ये टाकलं की पोलिसांनी आणि सरकारला हे खूप मुश्किल जात होतं, कारण त्यांचे कार्यकर्ते महाराष्ट्रामध्ये डायरेक्ट जाळपोळ करत होते. हेच थांबवण्यासाठी वसंतराव नाईक यांनी बाळासाहेब ठाकरे यांना अपील केलं. आणि मग काय झालं, ते काम पोलीस प्रशासन सरकार करू शकलं नाही, ते फक्त बाळासाहेबांच्या एका अपीलवरून झालं होतं. याच कारणामुळे बाळासाहेबांची दहशत वाढू लागली होती. हे असे डॉनांनी काम करायचे, त्यामुळे त्यांना दाऊद इब्राहिम सारखी अंडरवर्ल्ड डॉन सुद्धा भिवू लागले होते. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये काश्मीरमध्ये आतंकवादीचं जास्त प्रमाण होतं. तेव्हा ते काश्मीरी हिंदूंना मारत होते, त्रास देत होते. संपूर्ण देश आतंकवाद्यांना भेट होता, परंतु ह्या विषयावर फक्त बाळासाहेब ठाकरेच बोलले होते. हे आपल्याला काश्मीरी फाईल ह्या पिक्चर मध्ये सुद्धा दाखवलं गेलं आहे. तेव्हा त्यांची कोणी मदत करत नव्हते, तेव्हा त्यांची बाळासाहेब ठाकरे मदत करत होते.
राष्ट्र में बाला साहेब जी ने हमारे बच्चों के लिए सारी इंजीनियरिंग कॉलेजेस में स्पेशल कोटा सैंक्शन किया है, तो केंद्र सरकार पूरे भारत में ऐसा क्यों नहीं कर सकती है?
मित्रांनो, एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये काय झालं, आतंकवाद्यांनी हिंदूंना धमकी दिली की तुम्ही अमरनाथ यात्रेला आला ना, इथपर्यंत येताल, परंतु पुन्हा मागे जाऊ शकणार नाही. हे तेव्हा बाळासाहेबांना समजलं. तेव्हा बाळासाहेबांनी डायरेक्ट धमकी दिली, आमच्या कोणत्या हिंदूला त्रास झाला ना, साधी जखम सुद्धा झाली ना, इथून कोणी हलला जाणार नाही. आणि मग काय व्हायचं काय, अमरनाथ यात्रामध्ये कोणालाही धक्का सुद्धा लागला नाही. त्यानंतर बाळासाहेबांना दरारा वाढू लागला. त्यानंतर बाळासाहेब ठाकरे अँटी मुस्लिम भाषण करू लागले. आणि त्यानंतर एकोणीसशे ब्याण्णव मध्ये मुंबईत बॉम्ब ब्लास्ट झाला होता. तेव्हा बाळासाहेब म्हणाले की आता मुस्लिमांना सुट्टी नाही, आता सोडायचं नाही. त्यानंतर त्यांनी शिवसैनिकांना आदेश दिला, जा आणि बाबरी मस्जिद पाडून ये, आणि त्यांनी स्वतः मान्य सुद्धा केलं.
छह दिसंबर को अयोध्या में बाबरी मस्जिद का ढांचा गिराया गया तो शिवसेना ने सबसे आगे जाकर के झंडा गाड़ दिया, हमने गिराया और उसको बड़े गौरव से उसको ओन किया.
गौरव तो है ही, बिल्कुल, इसमें कोई शर्म की बात नहीं है. मैंने तो कहा दिया, साफ कह दिया.
त्यानंतर त्यांना अरेस्ट सुद्धा केलं, पण पुन्हा सोडून दिलं त्यांच्या कार्यकर्त्याच्या प्रेमामुळे. त्यानंतर एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये इलेक्शन झाले होते. तेव्हा शिवसेना भाजप बरोबर गेली आणि तेव्हा ते इलेक्शन सुद्धा जिंकली. परंतु बाळासाहेबांना एखाद्या राजकीय पदाचा इतका मोह नव्हता. तेव्हा शिवसेना जिंकली होती तरी सुद्धा त्यांनी मनोहर जोशी यांना मुख्यमंत्री बनवलं. परंतु हे वेगळं होतं, सारे डिसिजन बाळासाहेब ठाकरेच घेत होते. मित्रांनो, तुम्ही मुंबई शहराबद्दल ऐकलंच असेल की मुंबई शहर कधी थांबत नाही. परंतु तेव्हा सतरा नोव्हेंबर दोन हजार बारा मध्ये बाळासाहेब ठाकरेंचा हार्ट अटॅकने मृत्यू झाला. तेव्हा अख्ख्या मुंबई थांबले होते. अख्ख्या मुंबईमध्ये दहा मिलियन पेक्षा जास्त लोक आले होते. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.